नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता Mazi shetiच्या नवीन व्हिडिओ मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 4500 पार? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल हे होता, देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 4500 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर इथं लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर एकदा शेअर करा आणि एक महत्त्वाची गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 4500? सध्याच्या कंडिशनचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 4500 पार? जर या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी व मागणी पुरवठ्याची सध्याची स्थिती बघणं गरजेचं आहे. याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो ते बघणं गरजेचं आहे व या सर्व परिणामांमुळे अखेर देशातील सोयाबीनचा बाजारभाव 4500 पार होण्यासाठी आपल्याला किती वाट बघावी लागेल हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर कास्तकार बांधवांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय दर पातळी. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या $10 प्रतिबुशेल्सपासून $10.25 प्रतिबुशेल्सच्या दरम्यान. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चार देशातून सोयाबीनची आवक ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही आवक एप्रिल, मे, जून या 3 महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात असते. म्हणजे आवकेचा दबाव असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात या 3 महिन्यात सोयाबीनच्या भावात खूप मोठी तेजी याची शक्यता दिसत नाही. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो आपल्याला इथून पुढच्या 3 महिन्यात 10 ते $10.50 प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसण्याची शक्यता आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणीपेक्षा पुरवठा यंदाच्या वर्षी जास्त आहे.
आता हे झालं आंतरराष्ट्रीय बाजार किंवा आंतरराष्ट्रीय बाजारातून काही खूप चांगले संकेत काय मिळत नाहीत. आता देशातील बाजारभाव पातळीचा विचार केला, सध्या दर आहे 3700 ते 4000 रुपये क्विंटल. ओके, आता इथून पुढचा आपल्याला एक विचार करणं गरजेचं आहे की भाव कधी वाढू शकतात. लक्षात घ्या की चीन आता आयात वाढवायला लागलाय, त्याच्यामुळं अशी अपेक्षा आहे की एप्रिल महिन्यात सोयाबीनचे दर वाढायला सुरू होतील. तर दुसरीकडे देशात सोयाबीनची विक्रीसुद्धा आता कमी झाली, यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन एक 200-100 रुपयाची तेजी आली आणि भाव समजा आपल्याला 3900 ते 4142 दरम्यान एप्रिल महिन्यात दिसले तर आश्चर्य वाटायला नको. पण ही स्थिती मे महिन्यात अशीच राहणार आणि जून महिन्यानंतर मात्र पेरणीची आपण लगबग बघितली व चला अमेरिकेत पेरणी घटली, भारतात पण घटली, तर अशा परिस्थितीत जून एंडिंगला किंवा जुलै महिन्यामध्ये सोयाबीनचा दर हा 4500 क्रॉस होऊ शकतो. पण एप्रिल आणि मे महिन्यात सोयाबीनचा भाव काय 4500 क्रॉस होण्याची शक्यता अजिबात नाही, हे मात्र तेवढंच खरं. आता अशा परिस्थितीत मग विक्रीचं काय करायचं, तर मला वाटतं जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही. आपण भविष्य उज्ज्वल जास्त नाहीये, म्हणून एकच काम करायचं, 100-200 तेजी एप्रिल महिन्यात येणार आहे, इथं सोयाबीनची विक्री करायची, ओरिजिनल पावती घेऊन ठेवायची, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतंय आपल्याला व्हिडिओ आवडलाय, त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.